2 मिनिटात म्हणजे 8 वाजता ही मतमोजणी सुरू होणार आहे. एकूण 20 राऊंड या ठिकाणी होणार आहेत आणि साधारणपणे 12 वाजेपर्यंत ही मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण होऊन उमेदवार देखील ठरणार आहे. सुरुवातीला तिरंगी लढत होईल असं म्हटलं जात. खरी लढत सत्यशील शेरकर आणि शरद सोनवणे यांच्यामध्ये होईल असं वाटते. शरद सोनवणे अपक्ष चिन्हावर निवडणूक लढवत असताना देखील त्यांनी मोठ्या प्रमाणावर आघाडी प्रचारामध्ये घेतली होती. शिल्लक राहिलेल्या 4 दिवसांमध्ये तर जबरदस्त अशी न भूतो न भविष्यती अशी महाकाय सभा त्यांनी जुन्नरमध्ये घेऊन दाखवली व मी सुद्धा कमी नाही असं जनतेला दाखवून दिलं. त्यांच्यावर अनेक विविध आरोप करण्यात आले होते, परंतु त्या आरोपातून ते डगमगून न जाता त्यांनी त्यामधून सुद्धा सहानुभूतीचं वातावरण निर्माण करण्यामध्ये ते बऱ्यापैकी यशस्वी झाले. दुसरे उमेदवार सत्यशील शेरकर आहेत. जरी कारखान्याचा जरी अनुभव असला तरी ते पहिल्यांदाच विधानसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये उतरले होते. शरद पवारांची त्यांना साथ होती आणि जनतेचा देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. परंतु शरद पवारांची लाट लोकसभेला होती त्या प्रमाणामध्ये काहीशी कमी झालेली होती. तरी देखील सत्यशील शेरकर यांचा चाहता वर्ग, तरुण वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं खरी लढत सत्यशील शेरकर आणि शरद सोनवणे यांच्यातच होईल आणि नक्की कोण विजयी होईल हे पाहणं आता एक काही 1-2 तासामध्ये ठरणार आहे व त्याची उत्सुकता या ठिकाणी लागलेली आहे.
सत्यशील शेरकर, अतुल बेनके यांनी बऱ्यापैकी मतदारांना खुश करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा फारसा फायदा होईल असं वाटत नाही.
पण सत्यशील शेरकर देखील रेसमध्ये आहेत. जे शरद पवार मानणारा मोठा वर्ग आहे तो त्यांच्या पाठीशी ठाम आहे.
पवार साहेबांची जादू या विधानसभा निवडणुकीला फार चालेल असं वाटत नाही.
काय अतुल बेनकेंचं काय चुकलं?
नाही, अतुल बेनकेंनी पवार साहेबांशी सुरुवातीला प्रयत्न केला की आपल्याला बरोबर यायचं आहे, परंतु कोल्हे साहेबांनी त्यांच्या नावाला विरोध दर्शवला आणि त्यांना मग महाविकास आघाडीमध्ये घेतलं नाही. अतुल बेनकेंनी 3330 कोटींचा निधी आणलेला आहे, विकास मोठ्या प्रमाणात केलेला आहे, परंतु शरददादा सोनवणे यांच्या संदर्भामध्ये जे काही कमरेखालचे वार झाले, आता हे वार कोणी केले, काय केले, सोशल मीडियावर चर्चा काही होत असली तरी आमदार अतुल बेनके यांच्या कार्यकर्त्यांनी तो विषय हाताळायला कमी पडले, त्याचा देखील बेनकेंना फटका बसू शकतो. परंतु जर बहिणींनी मतदान चांगल्या पद्धतीने केलं तर बेनके सरशी पुढे जाऊ शकतो.
हे जे कमरे घालचे पहिल्यांदाच असं घडतंय, त्याच्यामध्ये सहानुभूतीची लाट तयार झाली असं वाटतं का सोनवणे?
नाही, मुळामध्ये तो व्हिडिओ खरा की खोटा त्या संदर्भामध्ये चर्चा न होता हा व्हिडिओ फेक आहे, फेक आहे, खाजगी माणसाला हा व्हिडिओ फेक असल्याचं सांगायचा काय अधिकार नाही. संबंधित यंत्रणेकडनं हा व्हिडिओ खरा की खोटा चेक करायला पाहिजे होता, परंतु वास्तविक अशा कमरेखालचे वार कोणी करू नयेत, परंतु निवडणूक या सगळ्या.
ची जनता जरा बदलाच्या दृष्टीने दिसत होती, पहिल्यापासून आपल्याला दिसत देखील होतं. सत्यशील शेरकर एक उमदा तरुण या निवडणुकीच्या रिंगणात उतरला होता.
सत्यशील शेरकर उमेदवार जरी नौका असला किंवा कामाचा असला, कारखाना जरी चांगला चालवला असला तरी पवार साहेबांची कार्यकारिणी म्हणजे तालुक्यातले त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते, निष्ठावंत पक्षाचे आणि उबाठा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी कशा प्रकारे काम केलंय त्याच्यावर त्यांचा विजय ठरू शकतो. परंतु चर्चा वेगवेगळी होते. नारायणगावमध्ये बाबू पाटे एक शिवसेनेचा ढाण्यावाघ म्हणून ओळखला जातो, परंतु तिथे सुद्धा खूप फाटाफूट पाहायला मिळाली. सत्यशील शेरकरांच्या आजूबाजूची गावची लोक सुद्धा आम्हाला शरददादा सोनवणे पाहिजेत, शरददादा आमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत आहेत, सत्यशील शेरकर आमच्या सुखदुःखामध्ये फारसे आले नाही, त्यामुळे आम्ही सोनवण्यांच्या पाठीशी असं लोकांचा कल आहे. परंतु आता प्रत्यक्षात काय होईल, पैसे वाटपाचा किती फायदा होतोय, बहिणींचा अतुल बेनकेंना किती फायदा होतोय, हे काही वेळामध्ये स्पष्ट होईल.
सुवर्ण संधी अशी मिळाली होती, शरद पवारांनी आयात करून त्यांना तिकीट दिलं होतं, पण मतदानावर प्रभाव टाकण्यात ते यशस्वी ठरले का? तुमच्या नजरेतून काय वाटतं?
नाही, सत्यशील शेरकर ज्या पद्धतीनं लोकांमध्ये जायला पाहिजे होते काही प्रमाणामध्ये ते कमी पडले, ही वस्तुस्थिती आहे. महाविकास आघाडी झाली, शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते एकत्र दिसत होते, परंतु ग्राउंड लेवलला कार्यकर्त्यांनी नेमकं काम कसं केलं याच्यावर शेरकरांचा विजय अवलंबून आहे. पण अनेक लोक म्हणायचे की शेरकरांनी फक्त कारखाना पाहावा, विधानसभा लगेच करू नये आणि त्यांनी काही वर्ष काही दिवस तालुक्यामध्ये फिरावं आणि मग पुढच्या वेळेला प्रयत्न करावा. परंतु शेवटी ही मतं मतांतर असतात, मतदार निर्णय काही पण घेऊ शकतो. शेरकर विजय होऊ शकतात, बेनके विजय होऊ शकतात, पण एक निश्चित आहे शरददादा सोनवणे यांच्याबद्दलचं जन्म जास्त दिसतंय, त्यामुळे सोनवण्यांची रिक्षा सुसाट सुटू शकते.
एक दुसरे एक उमेदवार आहे आदिवासी भागातले देवराम लांडे, कसं त्यांना सुद्धा जास्त म्हणजे
देवराम लांडेंचं काम निश्चित चांगलं आहे, आदिवासी भागामध्ये त्यांनी खूप काम केलेलं आहे, परंतु त्यांचं ते मतदान लिमिटेड असणार आहे. 30-35 हजार मतदान त्यांचं आहे. ते जरी वंचितचे उमेदवार असले तरी 10-15 हजार वंचितचं पण मतदान आहे, परंतु प्रत्यक्षात देवराम लांडेंना लोक साथ देतील का हाही प्रश्न आहे, कारण देवराम लांडेंचा स्वभाव सगळ्यांना माहिती आहे. आदिवासी समाजाची साथ मिळेल, परंतु पूर्व भागातील लोकांची फार साथ मिळेल असं वाटत नाही. तरी पण देवराम लांडेंना आमदारकीसाठी शुभेच्छा.
आता आशाताई बुचके जरा आपल्या सुद्धा याच्यामध्ये पिछाडीवर आहेत, काय कारण असेल?
आशाताई बुचकेंचं काम निश्चित चांगलं आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी जर त्यांनी सगळ्या नेत्यांशी म्हणजे महायुतीच्या वरच्या नेत्यांशी जर संपर्क ठेवून अधिकृत उमेदवारी मिळवली असती तर आशाताईंना विजयाचे जास्त चान्सेस होते. परंतु आता महायुती असतानाही त्यांनी अपक्ष फॉर्म भरला, अपक्षाला फारसं मतदार स्वीकारणार नाही असं वाटतं, पण आशाताई बुचके यांचं काम चांगलं असल्यामुळं जर आतून काही झालं तर कदाचित आशाताई पण विजय होऊ शकतात. मतदानाच्या दिवशी आशाताई आजारी पडल्या, ती सहानुभूती सुद्धा आशाताईंना मिळू शकते, पण अपक्षाला थोडीशी मर्यादा पडते. आशाताईंचं जरी काम चांगलं असलं तरी आशाताई आणि शरददादा यांच्यामध्ये फरक आहे. आशाताईंकडनं लोक कामं करून घेतात, परंतु मतदानाची वेळ आली की लोक युटर्न घेतात.
हे होते ज्येष्ठ पत्रकार सुरेश वाणे. पत्रकारितला खूप दांडगा अभ्यास आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड या भागातली पत्रकारिता उत्तम पद्धतीने त्यांनी पार पाडलेली आहे. आता आपण त्यांच्याकडून नाही का अंदाज घेतला, परंतु त्यांच्या बोलण्यातून देखील जाणवत आहे की रिक्षा मात्र जुन्नर तालुक्यामध्ये सुसाट सुटणार आहे.